राज्याच्या काही भागात अवकाळी पावसाची हजेरी तर काही भागात गारपीटचा तडाखा. मोहिते पाटील यांनी रामराजे यांना शुभेच्छा दिल्याने माढ्याच्या राजकारणात खळबळ. मांजरीचा जीव वाचवताना अहमदनगरमध्ये सहा जण बायोगॅसच्या खड्ड्यात बुडाल्याची धक्कादायक घटना. रायगड जिल्ह्यात खळबळ. अनैतिक संबंधांसाठी पोटच्या दोन चिमुरड्यांची हत्या. इन्स्टाग्राम मैत्रीतून महिलेवर अत्याचार, 7 लाखांची खंडणी, नागपुरात गुन्हा दाखल. चंद्रभागेच्या वाळवंटात अवैध वाळू उपशामुळे पडलेल्या खड्ड्यात गुढी उभारून अनोखं आंदोलन. नववर्ष गुढीपाडव्याचे औचित्य काँग्रेसच्या आणि भाजपचे दोन्ही उमेदवार आमने सामने. शहाजी बापूंचा मोहिते पाटलांना सल्ला, बारामतीकरांनी वाटुळं केलंय, त्यांच्याकडे जाऊ नका. व्यापाऱ्याची 5.39 कोटी रुपयांची फसवणूक, टोळीतील दोघांना नागपुरात अटक. आणि हावडा अहमदाबाद एक्सप्रेसमध्ये 14.50 किलोग्राम गांजा जप्त.